तिथून ते कुटुंब निघालं. कालांतराने एक दोन शतकानंतर ते कुटुंब गडिंग्लजच्या खाली कर्नाटकमध्ये आरभावे नावाच्या गावामध्ये आलं. तिथेही गावची पाटीलकी मारुतीची पूजा त्यांच्याकडे आलेली आहे आणि ती पूजा मारुतीची करत असताना कोणी त्यांना पुजारी म्हणून हाक मारायचं, कोणी त्यांना पाटील म्हणायचं, कोणी त्यांना देसाई म्हणायचं. तीन आडनावं तयार झाली. तिथं जगत असताना येतोय नाव, तिथं जगत असताना आता ते गाव सोडायचं, दुष्काळ पडलाय म्हणून ते गाव सोडायचं, म्हणून त्या मामांच्या कुटुंबातलं आतापासून जर आपण मागं मोजलं, आतापासून जर मागं मोजलं तर नववी पिढी मामांची लक्ष्मणना आणि उमाबाई ही दोन नवरा बायको तिथून निघाले आणि अक्कोलच्या गावामध्ये आले. अक्कोलच्या गावामध्ये आल्यानंतर पाहुणे रावळे तिथं होते. ही कुटुंब आली तर आरभावे गावातून, आणि मग लोक म्हणायची की आरभाव्याच्या गावातून आलेल्या आरभाव्यांना बोलवा. जसं बकऱ्यामध्ये बार्शीचा असेल तर बार्शीकर म्हणतात, पुण्याचा असेल तर पुणेकर म्हणतात. जसं 11 नंबर पालखीच्या कारभारीचं आडनाव काय महाराज, लवटे आहे का नाही? पण त्यांना काय म्हणतात सगळीजण? सांगोलकर कारभार, कारण ते सांगोलेकर. तशा पद्धतीने ह्यांना नाव आवाज द्यायला लागली, लोक बोलवायला लागली. कालांतराने देसाई नाव पुसलं गेलं, पाटील नाव पुसलं गेलं, पुजारी नाव पुसलं गेलं आणि आरभावेवर आले होते म्हणून आडनाव आरभावे झालं. आणि मग आरभावे आरभावे तेच नाव प्रचलित झालं, तेच नाव कागदाला कागदाला लागलं. त्या आरभावे कुटुंबामध्ये लक्ष्मण यांच्या पोटी वंश वाढत गेला. त्यांच्या पुढच्या वंशामध्ये बाळाप्पा नावाचा मुलगा जन्माला आला. त्या बाळाप्पाचं लग्न उमाबाईशी झालं. या धनगर समाजामध्ये त्या भागामध्ये आज्याचं नाव नातवाला द्यायची प्रथा आहे आणि नातीला आजीचं नाव नातीला द्यायची प्रथा. त्या बाळाप्पा आणि उमाबाईच्या पोटी तीन पोरं जन्माला आली. पहिला आप्पांना, दुसरा मायाप्पा आणि तिसरा लंगमान्ना किंवा लक्ष्मण्णा. आणि मग ह्यांचा परपंच सगळ्याचा वाढायला लागलेला आहे. त्यातलं लक्ष्मणाचं कुटुंब संपून गेलं. आप्पांनाचं कुटुंब आजही आरभावेच्या गाव अक्कोलच्या गावामध्ये आहे, जे मंदिर सांभाळतात. आणि मामाचं जे मायाप्पाचं कुटुंब आहे, ती मामाचं वंश आहे, तोही संपून गेला. आणि मग ती सगळ्या मुलांची लग्न होत चालली, सगळं कुटुंब वाढत चाललं. आता मायाप्पाचं लग्न करायचा प्रसंग आला. मग ती आप्पाच्या वाडीतली बोथे कुटुंबातली सुंदरा माता आणि मायाप्पाचं लग्न झालं आणि परपंच सुखाचा चालू झालेला आहे. हा सुखाचा परपंच चालू असताना पहिली मुलगी झाली, नाव ठेवलं गंगूबाई.